चल पाचोरा शहरामधील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नगरपासून आम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती अ, सिंधी कॉलनी प परिसर, जामनेर रोड, अ, शिव छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत आम्ही आयोजित केलेले आहे. तसेच अ, सकाळचे आमचे जे कार्यक्रम आम्ही आयोजित केले संघटनेच्या वतीने, समाजाच्या वतीने, ते कार्यक्रम असे: सकाळी साडेआठ वाजता शिबिर आम्ही आयोजित केले, त्याच्या साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर गरजू मुलं जे शाळेत शिकतात, मराठी शाळेत रक्तदान शिबिर आणि तपासणी शिबिर असं आरोग्य आम्ही आयोजित केलेले आहे. त्याच्यानंतर जे गरजू मुलं आहेत त्यांना आम्ही शाळेतल्या गरजू मुलांना आम्ही वह्या वाटप आणि त्या अनुषंगाने समाजाच्या वतीने आम्ही ते अ- उपक्रम राबवला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आम्ही बारा साडेबारापासून तर एक ते दीड वाजेपर्यंत वृक्षारोपण हे आम्ही माननीय आमदार साहेब, माजी आमदार साहेब यांच्या हस्ते आम्ही आम- करणार आहोत. तसेच पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब हे पण त्याच ठिकाणी येणार आहेत. प्रांत साहेब, तहसीलदार साहेबांना आम्ही आमंत्रित केले, ते सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांनी आश्वासन दिले का चांगला विषय तुम्ही केला पाहिजे. साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने हे उपक्रम आम्ही राबवणार आहेत. तरी सर्वांनी याची दखल घेऊन समाज बांधव आणि सर्व मित्रमंडळ यांनी अ, जयंती उत्सवाला साजरं करावा आणि सहकार्य करावा याची हेच आम्ही आवाहन करतो. लक्षात ठेवा, एक ऑगस्ट येणारा शुक्रवार. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.